नमस्कार मंडळी, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आलेले आहे मला आवडणारी ब्रेकफास्ट रेसिपी, करायला सोपी आणि तरीही चविष्ट अशी. तर इथं मी 2 कप pohe घेतलेले आहेत. तर ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये थोडीशी पावडर वगैरे असते, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं. एक वेळाच धुवायचं, 2 वेळा धुतलं तर ते pohe फार चिकट वगैरे होतात, त्यामुळे आपण एकदाच पाणी जास्त घालून त्याला छान असं धुवून घ्यायचं आहे. त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 5-10 मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर मी ते एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचे. तेल गरम झालं की मी इथं एक 2-3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते छान असे भाजून घेणार आहे. असे शेंगदाणे अगोदर भाजल्यानंतर ते एकदम कुरकुरीत आणि छान असे लागतात. त्यानंतर मी एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही मी तेलामध्ये एक 2-3 मिनटं छान असा भाजून घेणार आहे. त्यामुळे काय होतो, बटाटा शिजतोही आणि त्याला छान असं जे क्रंची कोटिंग येतं त्याच्यामुळे तो पदार्थामध्ये जास्त टेस्टी लागतो. त्यानंतर एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं. त्यानंतर एक कांदा स्लाइस करून घेतलेला आहे, तो घालून तोही छान असा परतवून घ्यायचा आहे 1 मिनिटभर. त्यानंतर आपण इथं घालतोय एक मिरची, तर ही तिखट मिरची आहे त्यामुळे मी एक घातली आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. तर हे आपल्याला 1 मिनिटभर अजून परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता धुवून घेतलेला घालायचा आणि परतवून घ्यायचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि बटाटा जो आपण भाजून घेतला होता तेलामध्ये तो घालायचा आहे आणि बारीक चमच्याने अर्धा चमचा हळद. तर इथे pohe आपले बघू शकता छान असे फुगलेले आहेत. आता याला आपण असं हाताने मोकळे करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, pohe आपले सुट्टे सुट्टे बनतात आणि एकदम मऊसूत बनतात. तर हे आपल्याला pohe सगळे ॲड करून घ्यायचे आहेत कढईमध्ये. pohe एकदम मऊसूत व्हावे यासाठी मी तुमच्यासोबत लास्टला एक टिप शेअर करणार आहे. तर इथे बघा, आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सोबतच आपल्याला याच्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो लास्टला घालायचा, अगोदर घातला की पाणी सोडतो आणि तो गीच होतो, मग आपले pohe सुटसुटीत होत नाहीत. त्यामुळे कधीही टोमॅटो पोह्यामध्ये घालायचे असतील तर ते लास्टला घाला. याच्यामध्ये बटाटा टोमॅटो वगैरे घालणं ऑप्शनल आहे, पण तुम्ही एकदा अशा पद्धतीने pohe बनवून बघा, तुम्हाला खरंच त्याची टेस्ट खूप आवडेल. अजून एक मी इन्ग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करणार आहे, त्याच्यामुळे तर आपल्या पोह्याला एकदम मस्त अशी जबरदस्त टेस्ट येणार आहे. तर मी 2 मिनटं याला वाफवून घेतलेला आहे. त्यानंतर परत मी याच्यात 2 चमचे साखर घालत आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला 2 मिनटं झाकून वाफवायचं, त्याच्यामुळे काय होतं की आपले pohe मऊसूत असे बनतात. तर 2 वेळा बारीक गॅसवरती आपल्याला 2-2 मिनटं याला वाफवून घ्यायचं. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर घालायची वरून आणि मिक्स करून सर्व करायचं. तर तुम्ही नक्की अशी रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला हे पोह्याची रेसिपी खूप प्रचंड आवडेल आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि pohe आहेत तर चहाही झालाच पाहिजे. तर चहा पोहेचं कॉम्बिनेशन आपल्याला सगळ्यांनाच आवडतं. तर अशा पद्धतीने एकदा pohe बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.